अचानक मुंबई पोर्ट ट्रस्ट उठते, पोलीस प्रोटेक्शनची मागणी करते आणि इथं यायचा प्रयत्न करते.
Mumbai Port Trust, Mumbai Port Trust, Mumbai Port Trust, Mumbai Port Trust.
आम्ही थर्ड पार्टी असल्यामुळे आम्हाला सुप्रीम कोर्टात आमच्या ससून डॉकची बाजू मांडण्याची संधी मिळाली नाही आणि आम्हाला न्याय नाकारला गेलाय.
की आता हे बस झालं, वारंवार वारंवार आमच्याकडे येणार, आम्हाला दहशत दाखवणार, आम्ही काय अतिरेकी नाही आहोत.
अरे सरकार हमसे डरती है, मुंबई आमच्या कोळ्याची. अरे मुंबई.
एकीकडे तुम्ही आम्हाला कृषी उद्योगाचा दर्जा देता, आमच्या व्यवसायाला बँका आता फायनान्स देतील कारण उद्योगाचा दर्जा याच्यापूर्वी नव्हता, परंतु आता तुम्ही एकीकडे आम्हाला हे देताय कृषी उद्योगाचा दर्जा, दुसरीकडून आमच्या जागा काढून घेताय.
कोट्यवधी रुपयांचा व्यवसाय आणि लाखो लोकांच्या रोजगाराची उलाढाल होत असलेल्या मुंबईतल्या sassoon dock बंदरावर सध्या भीतीची छाया पसरली आहे. तिथं काम करणाऱ्या हजारो मत्स्य व्यावसायिक आणि कामगारांच्या डोक्यावरही टांगती तलवार आहे, कारण sassoon dock कोणत्याही क्षणी बंद होईल. sassoon dock ज्या ठिकाणी आहे ती जागा मुंबई पोर्ट ट्रस्टच्या मालकीची आहे. या जागेत असलेले गोडाऊन जे मत्स्य व्यावसायिक वापरतात त्याचं भाडं आम्ही भरत आलोय, पण राज्य सरकारकडून ते पोर्ट ट्रस्टला वर्ग झालेलं नाही, याचा फटका आमच्या पोटावर बसतोय असा आरोप मत्स्य व्यावसायिकांनी केलाय. मुंबई पोर्ट ट्रस्टकडून ससून डॉकचा वीज प्रवाह गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून खंडित करण्यात आलाय. अशा परिस्थितीत आम्ही व्यवसाय करायचा तरी कसा, असा प्रश्न मत्स्य व्यावसायिकांकडून सरकारला विचारला जातोय.
मच्छीमार मंत्री श्री नितेशजी राणे साहेबांनी पण आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही ससून डॉकचे मच्छीमारांना काही त्रास होऊन देणार नाही. हा जो वाद आहे हा मच्छीमारांचा नाही, हा राज्य सरकार व केंद्र सरकारचा अंतर्गत वाद आहे, जेणेकरून मच्छीमारांना आम्ही काही त्रास होऊन देणार नाही आणि जी काय थकबाकी आहे एकतर आम्ही माफ करू किंवा आम्ही कसं देऊ शकतो त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करू. पण हे करत असताना अचानक मुंबई पोर्ट ट्रस्ट उठते, पोलीस प्रोटेक्शनची मागणी करते आणि इथं यायचा प्रयत्न करते. तर मी आपल्या माध्यमातून आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की आता हे बस झालं, वारंवार वारंवार आमच्याकडे येणार, आम्हाला दहशत दाखवणार, आम्ही काय अतिरेकी नाही आहोत, आम्ही मच्छीमार आहोत, आम्ही मासळी व्यवसाय करत आहोत आणि आम्ही कायदेशीर धंदा करत आहोत, आम्ही टॅक्स पेयर सुद्धा आहोत. तर हे करत असताना आम्हाला न्याय देण्यात यावं. आणि कालच कालपासून आमची सस अख्ख्या ससून डॉकची लाईट सुद्धा कापण्यात आलेली आहे. म्हणजे हे अतिरिक्त अतिरेकी वागणूक आम्हाला द्यायचं बंद करा. जर नाही केलं आज आणि उद्यामध्ये जर राज्य सरकारने त्वरित बैठक नाही लावली आणि आमचा हा तोडगा काढला नाही कम कम संपूर्ण, तर आम्ही बेमुदत संपावर जाणार. धन्यवाद. हो, पोलिसांच्या माध्यमातून कारवाईचा प्रयत्न केला होता मुंबई पोर्ट ट्रस्टने एक दीड महिन्यापूर्वी, पण ते थांबवण्यात आलं होतं, कारण आम्ही हजारो मच्छीमारांच्या संख्येने आम्ही उभे होतो, तर त्यांनी काय यायचं काय धाडस केली नाही. पण आता आम्हाला असं समजलंय की ते जवळजवळ दीडशे दोनशे लोकांचा फोर्स घेऊन यायचा प्रयत्न करणार आहेत. आणि सरकार आमचं मुंबई पोर्ट ट्रस्टला मागणी काय, पैसे तुम्हाला मुंबई महाराष्ट्र राज्य देणार आहे, मग त्यांच्याकडे पैशाची मागणी करा ना, आमच्या आम्हाला बाहेर का काढताय तुम्ही जाग्यातून?
दोन हजार चार मध्ये जे सुप्रीम कोर्टामध्ये जी काही केस लढली गेली, बीपीटीच्या ज्या जमिनी होत्या त्याच्या विरोधात केस सुप्रीम कोर्टात लढल्या गेल्या. मा-, आमचं माझं म्हणणं या ठिकाणी असं आहे की संपूर्ण मुंबईची, अ, मुंबईतील लोकांनी बाजू मांडली, परंतु आम्हाला, आम्ही थर्ड पार्टी असल्यामुळे आम्हाला सुप्रीम कोर्टात आमच्या ससून डॉकची बाजू मांडण्याची संधी मिळाली नाही आणि आम्हाला न्याय नाकारला गेलाय. जर आम्हाला आमची बाजू त्यावेळेला सुप्रीम कोर्टात मांडण्यासाठी शासनाने एखादा वकील जरी दिला असता तरी त्यावेळेला ह्या ससून डॉकची वेगळी बाजू आज तुम्हाला दिसली असती. शासनाने माझी याबाबत एकच विनंती आहे शासनाला, महाराष्ट्र शासनाला, दोन हजार चारची सुप्रीम कोर्टाची केस पुन्हा रिओपन करावी आणि पुन्हा आमचे, आमच्या ज्या काही व्यथा, अ, सम-, समस्या आहेत त्या त्यांनी, अ, सुप्रीम कोर्टात हिअरिंगला घ्यावा, ही माझी मागणी. इथं सर्वसाधारणपणे बघा सव्वा लाख लोक कुलाब्यातले, कुलाब्याच्या आमचा जो कामगार आहे तो कुलाब्यामध्ये असणाऱ्या सोळा सतरा झोपडपट्ट्यांमध्ये राहणारा बंजारा असेल आणि त्याचं पोट ह्या ससून डॉकवर आहे. ज्यांच्याकडे भाग-, भांडवल नसते, ज्यांच्याकडे बुद्धी नसते, ते इथे अंग मेहनत करून त्यांचं पोट चालते. शासनाने आम्हाला, अ, मत्स्य व्यवसायाला आत्ताच कृषी उद्योगाचा दर्जा दिलाय. एकीकडे तुम्ही आम्हाला कृषी उद्योगाचा दर्जा देता, आमच्या व्यवसायाला बँका आता फायनान्स देतील कारण उद्योगाचा दर्जा याच्यापूर्वी नव्हता, परंतु आता तुम्ही एकीकडे आम्हाला हे देताय कृषी उद्योगाचा दर्जा, दुसरीकडून आमच्या जागा काढून घेताय. त्यात अडचण अशी आली आहे की अमेरिकेने साठ टक्के, अ, आमच्या मासळीवर तिथे टेरिफ लावलाय, तिथे कर लावलाय, त्याच्यामुळे आमची मासळी त्या ब-, अमेरिकेमध्ये कोण खरेदी करणार? म्हणजे आमच्याकडे तिन्ही बाजूनी संकट आलेली आहेत.
ते गोडाऊन धारक आहेत ते गोडाऊन ब-, बंद केले म्हणून ते आज इथे आलेच नाही आणि त्यांनी हा ड-, आमचा माल घ्यायला एक नकार दिलेला आहे. मग आम्ही हा माल न्यायचा कुठे? सरकारने आमच्या मालाबद्दल विचार केला पाहिजे की हा जर माल नाशवंत झाला तर सरकारने आमची नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. तेही आजच्या आज येऊन सरकारची कोणती टीम असेल त्यांनी ते पाहणी करावी, तर खरोखर ते बोटी उभ्या आहेत की नाहीत, आम्ही जे बोलतोय ते खरं आहे की नाही. जर सप्लायरने जर माल घेतला नाही तर त्याला गोडाऊन दिले नाहीत, किंवा सरकारने असं केलं पाहिजे का त्यांचे गोडाऊन आजच्या इथे काय तर निर्णय घेऊन म्हणजे एक फोन करून किंवा किंवा मंत्रिमंडळ सांगून तरी ते चालू करून दिले पाहिजे.
त्यांना आश्वासन दिले तर ते आमचा माल घेतील. म्हणजे आम्ही एक घटक, एक सप्लायर एक घटक आहे, तर इतर अनेक घटक आहेत. इथे बाराशे बोटी इथे आहेत. आज जी लाईट काढलेली आहे ती आज नाही काढली, लाईट काल काढलेली आहे. आणि काल त्यांना असा अंदाज आला नाही की रात रात्र लाईट चालणार नाही, कारण बाजारपेठ सकाळी तीन ते सहा वाजेपर्यंत असते तेव्हा काळोख असतो. आणि त्या काळोखामध्ये आज एवढा त्रास झाला आहे ससून डॉकमध्ये की ज्या महिला महिला ज्या येतात म- मासे घ्यायला त्यांना अक्षरशः त्रास झालेला आहे. म्हणजे आज तुम्ही तुम्ही बी महिला, तुम्हाला विचार करा, आज आपल्या अंगा खांद्याला कोणत्या हातबोट लागलं तर किती त्रास होतो. त्या प्रकारात छळ झाले आहेत. छळ होतील, पण उद्या जर दुसरं काय झालं ही जबाबदारी फक्त आणि फक्त मुंबई पोर्ट जाणार आहे. आणि त्याची त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. आणि लाईट गोडाऊन जाऊन दे, पण लाईट आजच्या चालू करणं पाहिजे. शेड काढून घेतले आहे सर्व तिथल्या, त्यामुळे नुकसान होणार आहे. आणि सर्वात मोठा मुद्दा म्हणजे लाईट त्यांनी चालू केलीच पाहिजे आजच्या आज.
ससून डॉकमध्ये दर दिवशी मोठ्या प्रमाणात मत्स्य व्यवसायातून मोठी उलाढाल होत असते. वीज खंडित करण्यात आल्यामुळे अंधारातच काम करावं लागत असल्याची नाराजी व्यक्त केली जाते. वीज नसल्यामुळे मासे साठवून ठेवण्यासाठीचा बर्फ देखील टिकवता येत नाहीये. यामुळे सगळा माल खराब होतोय. याची नुकसान भरपाई कोण देणार असा सवाल व्यावसायिक विचारतायत. सरकारी संस्थांमध्ये सामंजस्य नाही आणि त्याचा नाहक त्रास आम्हाला सहन करावा लागत असल्याची भावना मत्स्य व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे. याकडे आता प्रशासन लक्ष देणार का आणि मत्स्य व्यावसायिकांचा प्रश्न सोडवला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा report.
Mumbai Port Trust, Mumbai Port Trust, Sassoon Dock आमच्या हक्काचं, sassoon dock आमच्या हक्काचं. Mumbai Port Trust, Mumbai Port Trust. अरे सरकार हमसे डरती है, अरे सरकार हमसे डरती है, अरे सरकार हमसे डरती है. Mumbai Port Trust, Mumbai Port Trust. अरे मुंबई आमच्या कोळ्याची, अरे मुंबई आमच्या कोळ्याची, sassoon dock आमच्या हक्काचं. Mumbai Port Trust, Mumbai Port Trust. अरे सरकार हमसे डरती है, अरे सरकार हमसे डरती है, अरे सरकार हमसे डरती है. Mumbai Port Trust, Mumbai Port Trust. अरे मुंबई आमच्या कोळ्याची, अरे मुंबई आमच्या कोळ्याची, sassoon dock आमच्या हक्काचं. मुंबई आमच्या कोळ्याची, अरे मुंबई आमच्या कोळ्याची, sassoon dock आमच्या हक्काचं.